आमचे मित्र लईक शेख, भुसारे, रोहिले गुरुजी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आर्थिक सर्च आर्थिक व्यवहार संस्था चालवणं फार अवघड आणि जिकिरीचं काम आहे आणि तिथं वाईटपणाही घ्यावं लागतं आहे आणि शिस्तही ठेवायला लागते, लोकांच्या अडचणी बघायला लागते, अशा पद्धतीनं काम करावं लागतं. मला देशमुखांनी सांगितलं की इतके गैरव्यवहार व्हायला लागले, मोठमोठ्या बँका, पतसंस्था, मल्टीस्टेट, दररोज कोणतरी जेलमध्ये जात आहे, कोणतरी कोणावर ते केसेस होते. गेल्या पाच सात वर्षापासून आपण सगळं ऐकतो. त्या परिस्थितीत ती संस्था नीट ठेवायची हे फार सोपं काम नाही. सुरुवातीला संस्था चालू केल्यावर अनेक लोक सांगायचे, या संस्थेत एवढा व्याजदर आहे, त्या संस्थेत एवढा आहे, तुम्ही आमच्या तुमच्याकडं कसे पैसे ठेवायचे. आम्ही सांगितलं, ज्याला आपलं मुद्दल सांभाळायचं त्यांना आमच्याकडे पैसे ठेवायचे, ज्याला व्याज कमवायचं त्यांना कुठं जायचं तिथं जायचं. आम्ही कधीही ठेवी ठेवा म्हणून आग्रह धरला नाही. ज्याला जे वाटतंय ते ते. कारण कसं आहे, आपण बघतो, आपण व्यवहारात सुद्धा आर्थिक व्यवहार कोणाबरोबर करतो, ज्याचं आपलं जमतंय ज्याच्यावर विश्वास आहे. बाकी सगळी मित्रमंडळी सगळे भरपूर लोक असते, पण आर्थिक व्यवहार फक्त ज्याच्यावर विश्वास आहे त्याच्यावर करतो. तसं ह्या संस्थेचं मूळ भांडवलच हे आहे की जाहिरात काही करायची गरज नाही, लोकांना सगळं कळतंय. आमच्यापेक्षा लोक जास्त हुशार आहेत. कोण कसं आहे, कोणाचा व्यवहार कसा आहे, कोण कशा पद्धतीनं कामकाज करतंय हे सगळ्यांना माहीत आहे. आणि तुम्हाला ढोकी परिसरातल्या लोकांना तर मी पन्नास वर्षापासून तुम्ही मला मी तुम्हाला माहीत आहे. आता नवीन पिढी मला कमी माहीत आहे. पहिली माझ्या आधीची पिढी, माझी पिढी आणि त्यानंतरची पिढी, एवढ्या तीन पिढ्या मला माहीत आहे. आता जी चौथी आणि पाचवी पिढी आली त्याच्या माझा संपर्क कमी आहे, ओळख कमी आहे. आणि म्हणून आपण व्याजदर हे हे क्रायटेरिया ठेवलं नाही. आता आपण बघतोय नॅशनलाइज बँकेत किती व्याजदर आहे, आपल्यापेक्षा बरेच कमी आहेत, तरी लोक तिथं ठेवतात पैसे. म्हणजे नॅशनलाइज बँकेसारखी जर या संस्थेची विश्वासार्हता असेल तर लोकांनी इथं जास्त मिळते ना, इथं ठेवावं त्यांनी, नॅशनल बँकेत कशाला ठेवायचं? ते तुम्हाला सक्ती करतात, हे तुम्हाला का पाय हे एवढं डिपॉझिट ठेवा, मग तुम्हाला कर्ज देताना करताना वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला डिपॉझिट ठेवायला त्यांचा प्रयत्न असतो.
आणि म्हणून विश्वासार्हता हीच आपली ओळख हे आपलं संस्थेचं ब्रीदवाक्य केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून आपण हा पारदर्शक पद्धतीनं व्यवहार ठेवून आपण या संस्थेचं कामकाज करतोय. मला आनंद आहे की आपल्या ज्या आता चौतीस शाखा आहेत त्याच्यात आपली ढोकी शाखा ही एक नंबरला आहे सध्या. तसं कारखान्याचा व्यवहार एक नंबरचा नाही, आमच्या आंबेड कारखान्याचा व्यवहार आहे म्हणून संस्था आहे असं नाही. ऊसाचा व्यवहार या शाखेत कमी आहे तुलनेनं इतर शाखेच्या तुलनेत, पण बाकी व्यवहार सगळा आहे. आणि कुठलीही संस्था चालवायची असेल तर ती चालवणारा कोण आणि त्या संस्थेचा कर्मचारी याच्यावर व्यवहार अवलंबून असतो. नॅशनलाइज बँकेत सुद्धा जनरल मॅनेजर बदलला की व्यवहार बदलतो, कमी जास्त होतो. चांगला आला माणूस तर त्याचा व्यवहार वाढतो, कमी आला तर अजून कमी होतो. म्हणजे संस्था चालक आणि कर्मचारी ह्या दोघांवर हा सगळा व्यवहार असतो. म्हणून आपल्या गावातल्या आता बहुतेक ठिकाणी आपण त्या त्या ठिकाणचे कर्मचारी घेतो. मग आपण त्यांना घेताना त्यांचं मेरिट बघतो. मेरिट बघून लोक असले स्थानिक तर स्थानिक ह्याला त्याचा स्वभाव आणि त्याचं काय बॅकग्राऊंड आहे हे बघतो. कारण हुशार आहे पण येऊन ती हुशारी कशाला वापरतोय हा प्रश्न आहे. आणि म्हणून तिथली आपली जी प्रेमाची माहितीतली गावागावाची माणसं आहेत त्यांना विचारल्याशिवाय आपण नोकर याची नेमणूक करत नाही. त्यांनी जर दिला विश्वास की चांगली माणसं आहे ती, शेवटी माणूस हा माणूस कसा याला महत्त्व आहे. त्यामुळे गरजू माणसाला आपण दिलं आणि जर हळूहळू दरवर्षी आपण आता इतर कामाकरता आपला व्यवहार मल्टीस्टेटचा लोकांचा वाढणार, कारखान्याचा कमी होऊन पब्लिकला या संस्थेचा कसा फायदा होईल या दिशेनं आता ही, कारण आता दहा बारा वर्षात कर्मचारी बऱ्यापैकी टाईट झालेत आणि त्याच्यातून आपल्याला ही पुढची वाटचाल आपण करू शकतो. या व्यवहाराला काही मर्यादा नाही. लोकांकडे खूप पैसे आहेत सध्या, तर पैसे आता ऑनलाईन आहे, खि खिशात पैसे बाळगायचं कारण नाही. आर टी जी एस आहे, ऑनलाईन ट्रान्सफर आहे, सगळंच आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की एक लाख रुपये काढायचे आणि घरी नेऊन ठेवायचे असं काही करायची गरज नाही. कारण आता मोबाईल बँकिंग आहे, मोबाईलवरून तुम्ही पैसे ट्रान्सफर ज्याला द्यायचे व्यापारी, आता सगळ्याकडं ऑनलाईन ट्रान्सफर चालू झालं. ते जर केले तर तुमचे जे पैसे संस्थेत राहतात त्याला सेविंगचं जरी म्हणलं तर चार टक्के व्याज चालू राहतं. आपण दिवसाला व्याज करतो, किती दिवस आहे मग वर्षाच्या शेवटी किती बॅलन्स आहे ह्याच्यावर व्याज करत नाही आपण. आठ दिवस पैसे राहिले जास्त, आठ दिवसाचं पण व्याज देतो आपण चार टक्के सेविंगला. त्यामुळे आपले पैसे खिशात ठेवण्याऐवजी बँकेत राहिले तर तुम्हाला त्याच्यावर व्याज मिळते आणि कार काय मल्टीस्टेटचा व्यवहार वाढायला मदत होती. पैसे तर या पद्धतीनं आता क्यू आर कोड आल्यावर बऱ्याच गोष्टी होत आता. जे आता लोकांना सगळ्यांनाच ऑनलाईनचं बी हळूहळू सवय व्हायला लागली. काय अडचण असेल तर स्टाफ आहे, त्यांना माहिती घ्यायची, त्याच्याकडून प्रेम करायचं. आपल्याला उगीचच वाटतं ही ह्याच्यावर पैसे गेले येतात का नाही, ज्याला जायचे त्याला जातेत का नाही, असं आपण साशंक असतो. म्हणून कॅश घेऊन आपण कॅशनं व्यवहार करतो. तो व्यवहार कमी करून या पद्धतीनं आपल्याला व्यवहार क करता येते. आपण म महिलाही आपल्याकडं महिलाचं सेपरेट विंग आहे, बचत गट महिलाचे जे आहे त्यालाही आपण कर्ज देतो. त्याच्याकरताही स्टाफ आहे, त्याची वसुली, त्याचा सगळा व्यवहार सगळं तो चालू आहे. तसंच हा व्यवहार वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या विषयाकरता आपल्याला वाढवायचा आहे. त्यासाठी तुमचं आणि संस्थेचं हे एकमेकाला सहकार्य आणि एकमेकाचं देवाणघेवाण असली, आपल्याला जे वाटतं ते आपण स्टाफला बोलायला पाहिजे. आता हे रोहिले गुरुजी बी इथले ते मुरुडला असतात, देवळालीचे हे संचालक आहेत. काय आपल्याला कुणीही अवेलेबल होऊ शकतं आणि त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी या संस्थेवर आपण प्रेम केलं. ही शाखा काही पुढच्यावर टार्गेट दिलं नाही, पुढच्या वर्धापन दिनाला काय
पुढच्या वर्धापन दिन
हा,
पुढच्या वर्धापन दिनाला या वर्षी बावीस त्र्याऐंशी आहे. पुढच्या वर्धापन दिनाला आपण सगळे काम करते, तुम्हाला एवढी ग्वाही देतो की तीस प्लस करून टाका.
कारण कसं आहे, जेवढे आपल्याकडे फंड्स असतील त्याचा वापर करायला आपल्याला मुभा राहते, आपल्यावर त्याचा व्या व्याज त्याच्यात ही होतं. आणि सर ह्याच्यात गुंतवणूक तुम्ही केली तर तेरा टक्के व्याज कुठंच कशालाच मिळत. जे करू शकते ते जेवढे होतील तेवढे शेअर्समध्ये पैसे तुम्हाला गुंतवता येते. म्हणून तोटा झाला दोन तीन वर्षे तर मग कसं देणार असं लोकांना वाटतंय. तर त्यासाठी आपण वेगळी फंड तरतूद करून ठेवली. जरी तोट्यात गेली तरी ही ही जी आहे नाही, डिव्हिडंड जो आहे तो तेरा टक्क्याच्या आत देणार द्यायचंच नाही, अशा पद्धतीचं प्रोव्हिजन करून ठेवलेलं आहे. त्याच्याकरता वेगळे फंड तयार करून ठेवलेलं आहे. आपण दरवर्षी, यावर्षी बी आपण प्रॉफिटमध्येच आहेत. दरवर्षी आपण प्रॉफिटमध्येच राहतो आणि त्यातला वेगवेगळ्या पद्धतीनं आपण त्याचा वापर करतो. या दृष्टीनं आपण सगळ्याचं सहकार्य आहे. फार काय आपण एकमेकाला सांगायची गरज नाही. काय आपण विश्वास दाखवून ढोकी शाखा एक नंबरला ठेवली याबद्दल आपल्या सगळ्यांचे, कर्मचाऱ्याचे आणि आपल्या सगळ्या खातेदाराचे, सगळ्याचे, महिलाचे, सगळ्याचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो.